घटना आहे शिवराजपूर पोलीस स्टेशन परिसरातील. आता नवरा आंघोळीला गेल्यानंतर बायकोने असं काही जे केलेलं आहे की ते पाहून संपूर्ण देशातून संताप व्यक्त होत आहे. त्याचबरोबर असं या महिलेने, त्या नवऱ्याच्या बायकोने काय केलेलं आहे ते आज आपण बघणार आहोत. अशा घटनांमध्ये भारतात प्रचंड प्रमाणात वाढ होत चाललेली आहे. असं काय झालेलं आहे ते पहा. त्यापूर्वी तुम्ही gunhegari vaasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. एका सामान्य घरातील व्यक्तीचं किंवा तरुणाचं स्वप्न काय असतं, ती म्हणजे पहिली नोकरी, त्यानंतर एक चांगली बायको मिळाली तर आयुष्य हे चांगलं होतं आणि त्यानंतर घरच्यांना सांभाळणे किंवा आईवडिलांना सांभाळणे असं मिडल क्लास तरुणाचं स्वप्न असतं. परंतु बायकोने या तरुणासोबत जे केलेलं आहे ते अत्यंत हृदयद्रावक आहे. मग असं या घटनेमध्ये काय झालं होतं असा सगळ्यांना प्रश्न पडला असेल. तर चला मग बघूया ही संपूर्ण घटना. शिवराजपूरमधील अजय सिंह नावाचा जो व्यक्ती होता त्याचं लग्न झालं. लग्न झाल्याबरोबर त्याला मूलसुद्धा झालं. परंतु त्याला असं वाटलं की आता आपलं आयुष्य जे आहे, आपली लाईफ जी आहे ते आता सेटल झालेली आहे. कारण की तो गरीब घराण्यातील होता, तो नोकरी करत होता, तो काम करत होता आणि आपलं घर सांभाळत होता. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. परंतु असं काही त्याच्या आयुष्यात घडेल असं त्याला कधीच वाटलं नव्हतं. त्याचं संपूर्ण आयुष्य जे आहे ते उद्ध्वस्त झालेलं आहे, तेही त्याच्याच बायकोमुळे. अजय सिंह एका खाजगी कंपनीत काम करतो. श्रावण महिन्यात तो खेरेश्वर घाटावर गंगा स्नान करण्यासाठी घराबाहेर पडला. त्याची पत्नी संगीता सिंह आणि त्याचा एकुलता एक मुलगा घरी होते. पण जेव्हा तो घरी परतला तेव्हा घरातील दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. तो बिचारा खाजगी कंपनीत काम करत होता, आपलं कुटुंब तो चालवत होता. मग तो गंगा स्नान करण्यासाठी घराबाहेर पडला होता आणि त्याची पत्नी संगीता सिंह आणि त्याचा मुलगा जो होता, घरी एकुलता एक मुलगा होता, तो घरी, ते दोघेजण घरी एकटेच होते. जेव्हा तो घरी परतला तेव्हा घरातील दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. घराचा दरवाजा बंद होता. शेजाऱ्यांकडून चौकशी केली असता शेजाऱ्यांकडून त्याला जी माहिती मिळाली ती माहिती ऐकून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. कारण की त्याची पत्नी एका तरुणासोबत गाडीने कुठेतरी गेली असल्याचं समजलं. काही अनुचित घडण्याची भीती बाळगून काळजीत असलेल्या अजयने कुलूप तोडलं आणि घरात प्रवेश केला. त्याने पाहिलं की कपाट उघडं होतं आणि आत ठेवलेले दागिने आणि रोख रक्कम गायब होती. अजयने सांगितले की त्याच्या पत्नीचे दीपक दीपक नावाच्या तरुणाशी प्रेमसंबंध होते. परिसरातील लोकांनी दिलेल्या माहितीनुसार अजय कामावर गेल्यावर दीपक अनेकदा त्यांच्या घरी येत असे आणि संगीतासोबत वेळ घालवत असे. बऱ्याचदा दोघेही बाजारात फिरताना दिसले. जेव्हा अजयने गंगा स्नानासाठी गेला तेव्हा संगीताने पळ काढला. संगीता संधीचा फायदा घेत तिचा प्रियकर दीपकसोबत घरात ठेवलेले मौल्यवान दागिने, रोख रक्कम आणि मुलाला घेऊन पळून गेली. हे संपूर्ण कळाल्यावर नवऱ्याच्या पायाखालची जमीन सरकली. तो पुरताच हादरून गेला आणि त्याचं आयुष्य जे आहे ते बर्बाद झालं. ती मुलाला सुद्धा घेऊन पळाली. बरोबर त्याचबरोबर त्याने कमवलेली धन दौलत जी होती ती सुद्धा घेऊन ती पळून गेली. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. एका क्षणात तिने नवऱ्याचं आयुष्य जे आहे उद्ध्वस्त केलेलं आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.